नमस्कार. भूतकाळातील चुकांचा विचार करत बसण्यात किंवा भविष्याच्या काळजीमध्ये रममाण होण्यात आपण आजचा सुंदर क्षण गमावून बसतो. प्रत्येकाच्या जीवनातील अडचणी, दुःख हे क्षणिक असतात याची जाणीव होते. ज्याप्रमाणे आपण प्रवासाला निघताना प्रत्येक ठिकाणाचा, प्रत्येक दृश्याचा आनंद घेतो, त्याचप्रमाणे जीवनाच्या या प्रवासातही प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिकलं पाहिजे. आपल्यासोबतच्या कोणाचं जाणं किंवा कोणता क्षण आपल्यासाठी शेवटचा असेल हे समजू शकत नाही. म्हणून त्यामुळे प्रत्येक भेटीत, प्रत्येक संवादात आणि प्रत्येक अनुभवात पूर्णपणे जगायला हवं. जीवन क्षणभंगुर आहे ही जाणीव आपल्याला अधिक प्रेमळ आणि अधिक संवेदनशील, अधिक कृतज्ञ बनवते. म्हणूनच या सुंदर जीवनाच्या प्रवासातील प्रत्येक क्षणाचा पुरेपूर आनंद घ्यावा, कारण हा प्रवास पुन्हा कधी मिळेल की नाही हे आपल्याला माहीत नाही. म्हणून भरपूर हसा, प्रेम करा, शिका आणि प्रत्येक क्षणाला एक सुंदर आठवण बनवून जगा. स्तुतीत लपलेलं खोटं आणि टीकेत लपलेलं, हसत हसत सांगितलेलं सत्य ज्याला कळतं त्याला चांगल्या आणि वाईटाची ओळख आपोआप समजते. या जगात कुणी कसं वागावं हे आपण नाही ठरवू शकत, पण त्याच्या वागण्याचा स्वतःवर किती परिणाम करून घ्यायचा हे मात्र आपलं आपण ठरवायचं. समाधान हा आपल्या आयुष्यातील असा एक दागिना आहे की जो आयुष्यभर मिरवला तरी त्याची चमक कधीच कमी होत नाही. आपल्याकडे उत्तर असूनही प्रत्येक वेळी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. काही उत्तरं स्वतःच्या तर काही इतरांच्या हितासाठी टाळावी लागतात. धन्यवाद.